नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत जी विषय सर्व शेतकरी बांधवांशी निगडीत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तो विषय आहे तो म्हणजे कर्जमाफी. जे सरकार आहे, महायुतीचं जे सरकार आहे, त्या सरकारने निवडणुका अगोदर सगळ्यांना कर्जमाफी करणार अशी एक घोषणा केली होती. पण आता जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा सांगितलं की आता उन्हाळी अधिवेशनमध्ये मार्चमध्ये जे आहे ते कर्जमाफी आम्ही करणार आहोत आणि सर्व शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी करणार असं ते म्हटले होते. आणि आता मार्चचा महिना चालू झालेला आहे आणि उन्हाळी अधिवेशन चालू झाले आहे आणि ते अधिवेशनामध्ये काय बोलले काय नाही ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही पीक कर्ज घेतलंय का तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा गोष्टीवरती चर्चा करणार आहोत की जो विषय आहे तो सगळ्या शेतकऱ्यांसाठी आणि सगळ्या शेतकरी बांधवांसाठी हा असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे कर्जमाफी आहे 2024-25ची ती कर्जमाफी होणार का, याच्यावरती जे महाराष्ट्र शासनाचं आहे ते अधिवेशनामध्ये कुठलीही चर्चा केली नाही. आणि ही आता सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न पडला आहे की यावर्षी कर्जमाफी होईल का, तर कर्जमाफी होईल का नाही ते लांबच राहिलं. पण आता जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये जे आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठलाही मुद्दा उपस्थित केला नाही. याच्यावरून आपण समजून जायचं काय की जे आहे ते कर्जमाफी आहे ते होणार नाही. आणि बँकांनी सुद्धा त्यांच्या आज मी बँकेमध्ये बँकेचे जे <clears throat> staff आहे त्या स्टाफनी सुद्धा जे कर्ज विभागामध्ये काम करतात, शेतीच्या कर्ज विभागामध्ये, कृषी विभागामध्ये, तर त्यांनी सुद्धा स्टेटस ठेवले होते की यावर्षी कर्जमाफी होण्याची शक्यता नाही, कर्जमाफी होणार नाही. आणि अधिवेशनामध्ये असं कुठलाही चर्चा झालेली नाही की जे कर्जमाफी होणार आहे. पण त्यांनी असं बी लिहिलं आहे की तुम्ही मार्चच्या अगोदर म्हणजे 31 मार्चच्या अगोदर तुम्ही कर्ज जे पीक कर्ज आहे याची रक्कम भरा, नवं जुनं करा आणि जूनमध्ये तुम्ही नवीन पीक कर्ज हे नव्याने घ्या, असं त्यांचे स्टेटस आहे. तुमचे जे स्टेटस आहे ते सुद्धा तुम्हाला स्क्रीनशॉट मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती दाखवल. आणि त्याचबरोबर काही क्लिपसुद्धा आहेत की जे समाचार प्रचार माध्यमावरती, न्यूज माध्यमावरती प्रसारित होत आहेत की सध्या कुठल्याही आहे ते कुठल्याही प्रकारे कर्जमाफी होणार नाही आणि कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांना फसवलं आहे, शेतकऱ्यांना वेड्यात काढलं आहे, अशा खूप बातम्या सोशल मीडियावर, सोशल माध्यमावर प्रसारित होत आहेत. मग असं आपण समजून जायचं की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही आणि बँकांनासुद्धा आदेश दिलेले आहेत की तुम्ही शेतकऱ्यांकडून कर्जमाफीचे काही असे मेसेज काही टाकू नका, तुम्ही कर्जमाफी होणार नाही, तुम्ही जे शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते तुम्ही नियमित भरा. आणि काही शेतकरी बांधव आहेत ते म्हणजेच कर्जमाफीसाठी थांबले होते, म्हणजेच इलेक्शनच्या अगोदरपासनं, म्हणजेच गेल्या वर्षीच्या जून ते आता उन्हाळी म्हणजेच मार्चपर्यंत जे शेतकरी बांधव ते थांबले होते की जेणेकरून त्यांची कर्जाची रक्कम आहे ती माफ होऊन जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी सर्व कर्ज हे थकीत ठेवलं होतं, पण कर्जाची माफी काही झाली नाही. आता मार्च चालू आहे, मार्चचं अधिवेशन चालू आहे, तर याच्यामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीत कुठलाही मुद्दा उपस्थित केला नाही आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी सुद्धा बोलण्यात आलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जे आश्वासनं आहेत ते आश्वासनं हे शासन पूर्ण करणार का, असे पण प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेले आहेत. आणि शेतकरी बांधव जे सध्या आहे ते कर्ज भरणं आणि कर्ज नवीन उचलणं असं शक्य नाही आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना आहे ते कर्जमाफी देणार असं आश्वासन दिलं होतं, सरसगट कर्जमाफी करणार असं म्हटले होते. आपण आपल्या चॅनलवरती म्हणजेच 2024च्या जून, जुलै, ऑगस्ट किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये जेव्हा जे इलेक्शन होतं त्यावेळीसुद्धा इलेक्शनमध्ये काही मुख्यमंत्री साहेब असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी त्यांच्या क्लिपसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत आणि कर्जमाफी होणार, सगळ्यांना सरसकट कर्जमाफी होणार असे काही क्लिप टाकल्या होत्या. त्याचे क्लिपसुद्धा आपल्या चॅनलवरती अजून उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता की आपल्या चॅनलवर शेतकऱ्यांच्या पीक कर्ज होणार का. आपण ते व्हिडिओसुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडीशी क्लिपसुद्धा दाखवूया की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले आणि सोशल मीडियाच्या माध्यमावरती काय चर्चा चालू आहे ती सुद्धा आहे ते आपण दाखवणार आहोत. तर शेतकरी बांधवांना हा एकच प्रश्न पडलेला आहे सर्व शेतकरी बांधवांना की या वर्षीची पीक कर्ज आहे ते भरावं लागणार का, कर्जमाफी होणार का? आणि गेली 4 ते 5 महिने ते 6 महिने शेतकरी बांधव हे पीक कर्ज आहे ते भरलेले नाही, थकीत ठेवलेत, कारण की जे पीक कर्ज आहे ते माफ होणार आहे. आणि या इलेक्शनमध्ये ही का नाही जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांनी जे सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार, कर्जमाफी तर केली नाही. पण सर्व शेतकरी बांधव आता अडचणीत आलेले आहेत, कारण की गेल्या जूनपासून मार्चपर्यंत त्यांनी जे आहे ते थकीत ठेवलं. ठीक आहे, थकीत ठेवल्यामुळं आता सर्व शेतकरी बांधवांना अडचणीत आहे. सोशल मीडियावरती, प्रसारमाध्यमावरती खूप व्हिडिओ येत आहेत, व्हायरल होत आहेत, पण आपण जे आहे ते थोडेसे क्लिप आपण दाखवूया, तुम्ही क्लिपसुद्धा पहा जेणेकरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की आता शेतकरी बांधवांना विश्वास ठेवण्यायोग्य आता सरकार राहिलं नाही. कारण की जर हा मार्चमध्ये जर कर्जमाफी झाली नाही तर पुन्हा वार्षिक म्हणजेच 2025 जे आहे ते जूनपासनं नवीन वर्ष चालू होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परत कर्ज उचलायचं असेल तर तुम्हाला जे जुनं कर्ज आहे ते थकीत आहे ते तुम्हाला पूर्ण रक्कम भरल्याशिवाय तुम्हाला रक्कम पुन्हा नवीन मिळणार नाही. ठीक आहे, तर या शेतीच्या पिकामुळे आपल्या सिबिलवरती तर काही परिणाम होणार नाही, पण तुम्हाला नवीन कर्ज भेटणार नाही आणि ते थकीत राहिल्यामुळं तुम्हाला त्याचं व्याजसुद्धा भरावं लागणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या जे प्रत्येक जे चॅनल आहे चॅनलवरती सुद्धा न्यूज व्हायरल होत आहेत की कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांना फसवलेलं आहे, शेतकऱ्यांना वेड्यात काढलेलं आहे, असे खूप प्रसारमाध्यमावरती चर्चा रंगत आहे आणि ती कितपत खरी आहे, कितपत योग्य आहे ते सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, या वर्षीची कर्जमाफी होणार का, तुम्ही कर्ज उचललंय का आणि जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे महायुतीचं सरकार आहे ह्यांनी आश्वासनं दिलेली पूर्ण होणार का, हा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना पडलेला आहे आणि आपण त्याचे अपडेटसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या चॅनलवरती काही क्लिप पण दाखवणार आहोत, त्या क्लिपसुद्धा तुम्ही बघा जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की जे आहे ते कर्जमाफी होणार का आणि हे जे शासन आहे ते कर्जमाफी करून देणार का. ठीक आहे, तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडासा कर्जमाफी विषयी संदर्भात सांगण्याचा प्रयत्न केला की या उन्हाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यासंदर्भात कुठलाही निर्णय झालेला नाही आणि हे सरकारने शेतकरी बांधवांना वेड्यात काढलंय आणि कर्जमाफी करणार का हे असा प्रश्न खूप पडलेले आहेत. जर या मार्चमध्ये जर कर्जमाफी झाली नाही तर पुन्हा शेतकरी बांधवांना पुन्हा नव्याने कर्ज घेता येणार नाही, कारण हे लोन क्लोज केल्याशिवाय, कृषीचं लोन क्लोज म्हणजेच बंद केल्याशिवाय तुम्हाला दुसरं लोन भेटणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं, हे शासन आहे ते कर्जमाफी करेल का, करणार का? तर तुमची काय राय आहे ते कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून सोलार कृषी पंप असेल किंवा शेतकऱ्याच्या इतर बाबी असतील, किसान योजना असेल, फार्मर ID असेल, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.